महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
धान्याचे चुकारे रखडले, शेतकरी आर्थिक कोंडीत, धान पिकवूनही शेतकरी कंगाल. गोंदिया भंडारा जिल्हा हा भाताचे कोठार म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी धान उत्पादनावरच आपला उदरनिर्वाह चालवतात. मात्र यंदा धान पिकवूनही शेतकरी अक्षरशः कंगाल अवस्थेत पोहोचलाय. कारण धान खरेदी सुरू होऊन दोन महिने लोटले तरी शेतकऱ्यांच्या खात्यात अजून एकही रुपया जमा झाला नाही. एकीकडे शासन सातत्यानं शेतकरी आमच्या केंद्रस्थानी आहे, शेतकरी जगला पाहिजे अशा घोषणा देतोय. शेतकऱ्यांनी धान व्यापाऱ्यांना न देता सरकारी आणि खाजगी सहकारी संस्थांमार्फतच विक्री करावी यासाठी सोसायट्याही सुरू करण्यात आल्या. उद्देश स्पष्ट होता, धानाचे योग्य मोजमाप, योग्य दर आणि शेतकऱ्यांची लूट थांबवणं. परंतु वास्तव मात्र वेगळं चित्र दाखवत आहे. धान सोसायटीत जमा होऊ नये दोन महिने उलटून गेले तरी चुकारा नाही. परिणामी शेतकऱ्यांवर आर्थिक संकट ओढावले. घर खर्च, शेतीची पुढील कामं, मुलांचं शिक्षण यासाठी शेतकऱ्यांना सावकाराकडून व्याजाने पैसे घ्यावे लागत आहेत. शासनाच्या धोरणांचा फटका थेट शेतकऱ्यांच्या खिशाला बसतोय. धान पिकवा आणि वाट पहा अशीच अवस्था आज शेतकऱ्यांवर आली आहे. वेळेवर चुकारा न मिळाल्यास शेतकऱ्यांनी धान सोसायटीत द्यायचे तरी कशासाठी, असा संतप्त सवाल आता उपस्थित केला जातोय. तात्काळ चुकारा न मिळाल्यास शेतकऱ्यांचा संयम सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही. शासनानं त्वरित हस्तक्षेप करून धानाचे पैसे जमा करावेत, अन्यथा आंदोलनाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे.